नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब कराच Gavran Tadka.
ते धनुष्य जो उचलेल त्याला माझी सीता माळ घालेल. वाक्य कोणाचं आहे? करेक्ट, जनक राजाचं. धनुष्य जो उचलेल, इथं ऐकायचं बरं का. आता ज्ञानेश्वरी कुठं ऐकली? इथं. रथाचे घोडे कुठं पाहिले? इथं. अख्खं मंदिर गावातलं तुमच्या बांधलं कुठं? इथं. माझा थोड्या करता बाजूला जायचंच नाही, हेच ऐकून घ्यायचं. चला, माझा रथ हे बऱ्या, माझा रथ युद्धाच्या मध्ये भागी नेऊन उभा कर, हे वाक्य अर्जुनाचं. आणि धनुष्याला जो उचलेल त्याला सीता माळ घालेल, हे वाक्य जनकाचं. मग बोला, याच्यात जात आहे का? नाही. आरक्षण आहे का? नाही. पैसा आहे का? नाही. ज्याच्यात घमेल त्यानं धनुष्य उचलायचं, ज्याच्यात धमेल नाही, सीता नाही, धनुष्य नाही, गप्प बसायचं. घमेंड. सगळे राजे गेले, नीट ऐका, सगळे राजे सीता पाहायला गेले का धनुष्य? करेक्ट, सीता. सीता पाहायची, पण निम्म्यानी धनुष्य पाहिलं, नको आपल्याला धनुष्य नको. का जगणार तर नाही तर धनुष्य देऊन काय? धनुष्य आपण उचलायचं आपण जायचं मरून, सीता राहायची घरची रांडकी व्हायची, नकोच. आता इथं ऐका, सगळ्यांनी धनुष्य पाहिलं, कॅपॅसिटी नाहीये म्हणलं घरी निघले. निघणाऱ्यांना विचारलं का हो? हे निघणाऱ्यांना विचारलं का हो चाललंय? त्यांनी पाहिला होता, पाहिला धनुष्य. इथले मार्मिक गायक वादक महाराज म्हणले, राजाचं धनुष्य पाहिल्यानंतर लोक परत का गेली? आपली कुवतच नाही तर आपण डोकं का लावावं? माणसाने कुवत तपासावी, प्रत्येक माणसाने कुवत तपासावी. आपल्या पहिल्या मुलीच्या लग्नाला वीस गुंठे जमीन दिली, दुसऱ्या मुलीच्या लग्नाला सत्तर हजाराची पेटी आणायची काय गरज? कुवत नको का तपासायला? पहिल्यांदा आपण तेरा मताना गावात पडलो, काय डोक्याला एक बसायचं, आपली झक मारायची घरी मस्तपैकी शेळ्या पाळायच्या. हे कुठे तुला सांगितले पण नाही. हा, अठ्ठेचाळीस टक्के मार्क पडले, सायन्सला ऍडमिशन घ्यायला निघाला नालायक का तू, तुला भोंगळा करून आणला पाहिजे. तू आर्टला ऍडमिशन घे, गणपती बुडवाय कामायशी, तुला काय उपयोग आहे का? कुवत तपासली पाहिजे. आणि आज माणसं कुवतीच्या बाहेर जगतात म्हणून दुःखी आहे.
आपल्याला मार्क नाही, कशाला डोकं? आपली बायको रोजान जाते, आपलं पोर पाच रुपयाच्या फीसाठी रडते आणि आपण पंचेचाळीस दहा रुपये तो लाज नाही वाटत का? जरा कीर्तनाला आलेले दारुडे बिरुडे, जरा बेवडे बिवडे, जरा नीट आहे का नालायक हो? जरा लाजा वाटू द्या. अरे तुमच्या अंगाला कापड नाही, कापड नाही रे अंगाला. ती बिचारी लोळताना जाते थंडीमध्ये, तिचं लुगडं भिजलं तर तिला बदलायला लुगडं नाही, तर ती बिचारी गार सोडून गेली रे. हे पोरग पाच रुपयासाठी फी भरायची चाचणी तिथं शाळेत रडतंय. ज्या लोकांना दारू प्यायचे ना त्या नालायकांनी पहिली गोष्ट म्हणजे बायकाच करायच्या नाही, आणि केलं तर त्यांना बघा बांधले. लाजा वाटले पाहिजे. हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. हे इंदुरीकरचे कीर्तन आहे. हे काल सत्य, आज सत्य, उद्या सत्य. आपल्या तोंडातून वाक्य बाहेर पडलं ते कवाय खरं. या चार वर्षामध्ये बाप पोरांचे खांदेकरी झाले, झालेत का नाही बोला? कडक कपडे घातल्याने जग सुधारलं काय? मिशा काढून बोंबलं हिंडायचं म्हणजे सुधारलं जग. पुरीनी पोरांचे कपडे घालून पन्नास टक्के कीर्तनात बसलेल्या महिला असेल आता तुम्हाला तुमच्या नातवाला हात लावायचा अधिकार नाही. आता काय पाप केलं आमच्या आईनं? काय पाप काय केलं? तीन रंगाचं लुगडं नेसली, रात्री तर काढून सकाळी गरम केलं, चप्पल तुटली तर फाट केलं बांधली, हे तिचं पाप आहे का? तिने स्वतःच्या कानातले दागिने म्हणून मुलं बाळ मोठे केले. कोणत्या आईला वाटत नाही मी नातवाचा मोका घ्यावा, कोणत्या आईला वाटत नाही मी नातवाला झोका द्यावा, कोणत्या आजीला वाटत नाही मी त्याच्याशी बोबडं बोलावं. आज ईश्वरासारख्या आजीला नातवाला हात लावायचा अधिकार नाही. काय वांग सुधारले तुम्ही? सुधारले काय? कीर्तनात बसलेले पन्नास टक्के लोक असे निघतील माझ्या पुढे. आता तुम्ही तुमच्या आयुष्य आज बोलत नाहीत आता. अरे तळतळून घरांमध्ये आई बाप मेला आणि तुम्ही कडक कपडे घालून गावाने लोकांचे लग्न मोडीता, लाजा नको वाटायला? धाब्यावर जेवला म्हणजे सुधारला तू. हसण्यावाली गोष्टी न नका. बाप खांदेकरी झालाय चार वर्षात पोरांचा, झालाय की नाही बोला? माझी ईश्वरासारखा बाप जर मुलाला खांदा देत असेल, दहावीच्या आणि बारावीच्या पोरे मिळाला, शिमेव मिळाला तर ठीक आहे, डीजे पुढे मिळालं ती बाई वाडे होय मिळालं ती. आणि सांगा ए सांगा ही गोष्ट विनोद आहे का? ज्याची त्याला लाज वाटत नाही का? कीर्तनाला असलेले तरुण पोरे दहावी बारावीचे टोणगे जरा नीट आहे का नालायक हो? अरे मिश्या फुटल्या नाही हरामी हो तुम्हाला मिश्या कोटरी पेता तुम्ही? एक रुपड्या कमवायची धानत आहे का आयुष्यात? एक रुपड्या, अय भंगरी, एक रुपड्या कमवायची धानत आहे का? ए लग्नाच्या अगोदर, हे बघा, लग्नाच्या अगोदर दारू पिणाऱ्या कीर्तनात बसलेल्या कोणत्याही पोराला आपलं ओपन चॅलेंज ओपन. फक्त तुला आईन बाप आईन बाप मरू द्या आणि तुम्ही म्हणता आठ दिवस भाऊ द्यायचा खाली फुकाट खा, बारा महिने मी सांभाळतो तुला.
हा, आणि तुमच्या बापाची इस्टेट सोडून तुम्ही फक्त आपल्याला एक गुंठा जमीन घेऊन दाखव, वर्षभर दारूचा खर्च मी एकटा करतो. पैसे रोख हे शंभरे रोख. तू तरी एकाच बाजूने पेतो, मी तुला दोन्ही बाजूने पाहिजे, तू का पेतो? महाराज हसण्यावाली गोष्टी नेऊ नका. या चार वर्षामध्ये भयान दुष्काळानं शेतकरी पिडून गेला. अरे या लोकांनी फक्त शेतकऱ्याचं भांडवल केलं, कुणाला घेणं आहे? विचार करा, विचार करा. एका मिनिटात ऐका. तीन रंगाचं लुगडं नेसणारी आई संध्याकाळी घरी आली. आईनं डोक्याचा पदर चुलीवर धरला. का धरला माहिती आहे? माझं पदर पावसाने भिजलाय. मी जर तसंच लुगडं नेसले ना दुसरं, तर उद्या आंघोळ केलं मला लुगडं नाही हो, दोनच लुगडे. मग त्याच्यापेक्षा हे शेकवलेलं काय वाईट. तिनं धुरावर धरलं ते लुगडं, <coughs> धुरावर धरलं महाराज, आणि थंडी वाजली म्हणून डब्यात हात घातला, साखर काढून थोडा चहा प्यावा. आईने चहा ठेवला आणि साखरेला डब्यात हात घातला आणि पोरग पळत आलं ना, आईला म्हणलं, आई पास झालो काय मी, पास पास झालो आहे मी, पास. आईनं डब्यातला हात काढला आणि मूठभर साखर पोराच्या तोंडात घातली. आईच्या गाल पोराच्या गालाला लागला. आईच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा पोराच्या गालावरून खाली गळाल्या. बोलायची पैशात किंमत किती? बोला बोला. कीर्तनात बसलेली कोणती लखपतीची अवलाद असेल तो बाप चिलर मुतत असेल ना, बोल याची पैशात किंमत किती? कराल कराल कराल. आईचा गाल पोराच्या गालाला लागला, आईच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा पोराच्या गालावरून खाली गळाल्या. आणि पोरगा आईला म्हणलं, आई मी नुसतं पास नाही झालो, नोकरीला लागलोय. नोकरीला? I I I I. आमच्या आईनं कानावर शपड केला, टपकन पोराचा मुका घेतला आणि संध्याकाळी कानावर शपड केला कान, आणि कानातलं मोडलंय. माझ्या कानातलं मला परत करता येईल, पण माझ्या पोराला नोकरीची संधी परत येणार नाही. सकाळी लवकर उठली, बनेन घे, कोलगेट घे, टॉवेल घे, अंडरपॅन्ट घे. ए ते राहू दे थोडं, ते ट्रॅक्टर तिथे राहू दे थोडं, सगळं खेळ करून द्याल तुम्ही. ते नाही ऐकलं. हे कुणी म्हणावं फक्त. आणि गुणीत गोदडी घातली की आईवर कादंबरी नका करू, आईवर कथा नका करू, आईवर पुस्तकं नका लिहू, आईवर चित्रपट नका काढू, आईवर भाषण नका करू. पन्नास टक्के कीर्तनकार आईवर बापाचं बोलत बोल नका, त्यांना सांभाळायला शिका.
त्यांना दोन टाइम भाकरी घाला शिका. त्यांच्यावर भाषण करून कुठं आईवर एखाद्या नटीने चित्रपटात आईची भूमिका केली माहिती काही आई आहे का? नटी आहे ती. तिला काय ती शूटिंग संपल्यावर नाही ती आणि तिला काय, त्याला ओरिजिनल आई लागते. काय मत आहे तुमचं? आज चाललं का ते? आईवर कादंबरी नका करू, आईवर भाषण नका करू. मग हे एवढे लोक शेतकरी पुढाऱ्यांचे भाषण ऐकत आहे, मग काय सगळ्यांना शेतीतलं कळत आहे का? हे फक्त शेतकरी नादी लावायचा, घ्यायचे दिवस काढून. गोदडी ने ना नको. आमच्या आईने गोणीत गोदडी घातली. खेड्यातलं स्टँड म्हणजे बाबळीचं झाड. आमच्या आई बाबळी खाली उभी राहिली. एसटी आली, एसटीतून दोन चार माणसं उतरली आणि आमच्या आईची एसटी चढली. आईने पोराच्या मांडीवर गोदडी दिली, खाली उतरली, कंडक्टरने बेल मारली, एसटी चालू झाली. पोराने एसटीची काच खाली केली, बाहेर हात काढला. शेताचा बांध फुटला तसा आईच्या डोळ्याचा बांध फुटला. एसटी निघून गेली. आई रडत होती. आठ दिवसाला पोस्टमॅनानं आईला म्हणलं पत्र आहे. आई म्हणजे माझ्या भाऊचं आहे, अगोदर चहा पे नंतर वाच. पोस्टमॅन चहा प्याला आणि आईनं हातात बशी घेतली. पोस्टमॅन पत्र वाचायला आणि आई पत्र ऐकायला. ऐका पत्र कसं होतं? त्रितुरबाईच्या शिरेशी शिरेंद्रचा दंडवत पत्रास कारण की प्रवास चांगला झाला आई, खुली मिळाली का आई, कामाला जायला लागलो आई, सारखी तुझ्या आठवण येते का आई, तब्येतीची काळजी घे का आई. संपला पहिला पॅरेग्राफ. दुसरा पॅरेग्राफ, सांगायचं राहिलं का आई, तुला सांगायचं राहिलं आई, आई तुला सांगायचं राहिलं आई. मी रस्त्याने येत असताना गाडी एका ठिकाणी जेवायला थांबली, पण गाडीतली माणसं रस्त्याच्या कडेला जेवायला बसली आहे. तो बांधून दिलेली भाकरी आईने सोडून पाहिली ना, तू माझ्यासाठी बनवलेली चटणी तव्यावर तशीच राहिली ग आई, तुम्हाला चटणीच दिली नाही. आईच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा बशीत पडाव्यात आणि पोने पुढे पोस्टमनी पुढे पत्र वाचावं. पगार झाल्यावर येईल, येताना तुला एखादी चांगली वस्तू घेऊन येईल, तुझाच खाली सई. आईच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा पत्रावर पडाव्यात, शाईचे अक्षर विरघळून जावीत आणि पोस्टमन पत्राला घडी घालून विचारावं, सुखी आहे ना मुलगा, मग का रडता? आईला म्हणावं सुखी म्हणून रडत नाही, नोकरीला लागलाय तरी मला सुखी राहायला सांगता याला आई म्हणतात. तिचा नववीचा पोऱ्या गोवा खातो, तिचा दहावीचा पोऱ्या क्वार्टर पितो, तिचा बारावीचा पोऱ्या बलात्कार करतो. आई वांजय राहिली असती तर काय वाईट, ज्याच्यात घमेंड आहे त्यांना धनुष्य उचलायचं. सगळ्यांनी सीता पाहिली निघून गेले. कुवत तपासा. हा, दहावी बारावीचे टोणगे कुवत तपासा. आणि आईबापांना सांगत होतं ह्या औलादी हल्ल्या पाहिजे. हे सांगायच्या वस्तू राहिल्या नाहीत. दहा बारा दिवसातून दहावी बारावीचं शिंगरू घरात घेणे, लाईट बंद करून रेटवणे एवढाच पर्याय.
पोऱ्या म्हणला घरातून निघून जाईन, कपडे पिशीत घाला भाऊ जा, मी करील प्रयत्न परत. तुला मी फायदा केला तुका मला शिकितो का नालाय का? पोऱ्या म्हणला मी फाशी घेईन, ही दोरी तू गुतव मी वडितो इकडे ये. पोऱ्या म्हणला मी औषध पिईल, कोणतं घे ए कोणतं घेतो, टाटा मेट्री घेतो का निराया कत्तर घेतो, कोणत्याही औषध पोराने पिऊ द्या, पोरग पाच तास मरत नाही, माझ्या विश्वास नसला घेऊन पहा. आणि त्याला दवाखान्यातून आणल्यावर म्हणायचं औषध घेतो का तो, शेण खावा पण औषध नको. का ज्यांना औषध घेतलं त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी त्या, इकडून नळी इकडं काढी त्या, एकदा नळी घालून आणली ना तो कपाशीच सोडा नाही तर तुरीच सोडा, तो का इकडं तो रिकामं खाको पाहिलं तरी म्हणतो औषध आहे का? हे फटकवले पाहिजे. काय मत आहे तुम्ही? सत्तर हजाराची पोराला गाडी फिरायला, दहा हजाराचा मोबाईल आहे आणि दीड हजाराचा त्याच्या पायात बूट आहे आणि रुपये इन्कम नाही. बारा बारा वाजेपर्यंत वळू बाहेर येत होतं आणि आई म्हणते दरवाजा उघडा ठा, पप्पू येईल. तो पप्प्या हरिपाठाला गेला का? पप्प्याच्या आईचे दात पाडले पाहिजे पहिले दोन चार. आणि हे सगळ्या खोडीला जबाबदार कोण आहे? हा, पोरगी लग्नात नाचती तरी आई थोबाड वासून पाहते, आणि पोरगी नाचती लग्नात चांगल्या देशमुखाच्या पोरी नाचत आहेत, डीजे पुढं चुमा दे चुमा दे गाण्याला, आणि तिची आई वावानी टाकी ती काय नाही गुड्डी टाल धरती म्हणते, ही गुड्डी जावा का गड्ड्या घेऊन पळून जाईन तो बावळाट. पोरग दारू पेलं तर आई बापाला म्हणते ते कुठं कायम पिते, अशी कोडीची आई. पोरांचे चाळे कळत नाही का आईला? हे बऱ्या कळत नाही. भासण्यावारी गोष्टी नेऊ नका. ह्या चार वर्षामध्ये पोरांच्या वागण्यामुळे चांगल्या चांगल्या बापांची मान समाजात खाली झाली. ईश्वरासारखे बाप, अरे जो माणूस बैल आकळत होता त्याची आज मान खाली झाली समाजात. चांगले रेटवलं सगळ्या खोडी आईकडे. पुरींचं तेच केलं, पुरीने तर इतक्या लाजा सोडल्यात ह्या दोन चार वर्षात. आम्ही एका वर्गात होतो नाही, थोपाडं फोडले पाहिजे. व्हायला निघायचं जमत बाईला म्हणजे दोन भावांच्या मारामाऱ्या लावायचं जमत, एक पोर सोर सांभाळायचं नाही जमत का? तुमच्या बाई आमची बहीण येईल आम्हाला राखी बांधाय, एवढा तर पराक्रम आहे तो घरात. मा पाय लागल्यापासून घराची प्रगती झाली म्हणजे. माझ्या नवऱ्यानं कमवलं काय वांग कमावलं तुझ्या नवऱ्यानं? चार चार गुरुवार करते, सासरा उपाशी मारती म्हणजे लय शहाणी झाली. चार दिवस झाले सासऱ्याला आंघोळ नाही, त्याच्या बगलात उशिरा झाल्या आणि तू इकडे उद्यापणाला भजे काढते का?
हा, जरा आपल्या स्वतःच्या पुरी तपासा बरं, तपासा बरं, जरा आपल्या पुरींचे हात तपासा बरं, हाय का बांगड्या पुरींच्या हातात? बुडाला का धर्म? महिलांना जागा दिल्या पाहिजे का? आला बिन बांगडीचा हिंडा पहा बरं आपल्या पुरींच्या हाताने बांगड्या का? ते भांग बघा पुरींचे, त्या नालायक कार त्यांनी एक भांग आणलाय कुठून हरवली वावर नांगरलं दंड ठुलाय. अरे बगलात कुशिल्या झाल्या तुझ्या, तुला बकरू डुसण्या मारित आणि तुला का लागत? ते बकरा शेजारी झोपलं तर बकरू डुसण्या मारित आणि तुला का लागत ती वन साईड भंगार नाही वन साईड का तू साईड.